श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जिथे तुमच्या मनात भीती दडली आहे, जिथे तुमचे प्रश्न शांत बसले आहेत आणि जिथे तुमची आशा अजूनही श्वास घेत आहे, मन शांत ठेवा. आज तुम्हाला मिळणार स्वामी संदेश, जे कृपा आहे, जे आश्वासन आहे, जे अदृश्य आशीर्वाद आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्याचे प्रत्येक पाऊल मी पाहतो. तुला जे दिसत नाही ते मी बघतो. तुला जे कळत नाही ते मी जाणतो. तुम्हाला वाटतं की आयुष्य उलटं चाललंय, ते मी तुम्हाला पुढे नेण्यासाठीच करतो. जसे आई छोट्या मुलाला चालायला शिकवताना कधी त्याला सोडते, कधी उचलते, कधी थोडं दूर उभी राहते, तसं मीही तुमच्यासोबत करतो. तू पडलास तर उचलतो, तू थकलास तर पाठीवर घेतो, पण तुला चालायला शिकवण्यासाठी मला कधी कधी दूर उभं राहावं लागतं. तुझं मन तुझं देवालय. मी मंदिरात नाही, मी शुद्ध मनात असतो. तू रोज आरती करत नाहीस म्हणून मला काही फरक पडत नाही, पण तू एखाद्याला प्रेमाने वागवलंस तर मला आनंद होतो. तू माझ्या मूर्तीसमोर दिवा लावलास चांगला आहे, पण तू एखाद्याचा अश्रू पुसलास तर ते सर्वोच्च पूजा आहे. तुझं मन स्वच्छ, शांत आणि दयाळू असेल तर जगातल्या कोणत्याही मंदिरातल्या मूर्तीपेक्षा मी तुझ्या हृदयात अधिक तेजाने स्थित असतो. तुझं कष्टाचं ओझं मी उचललंय. तू म्हणतोस मी खूप थकलोय स्वामी, पण मी म्हणतो तुझ्या थकव्याचा अर्धा भार मी आधीच स्वतःकडे घेतलाय. तू रोज जगण्यासाठी जे संघर्ष करतो ना, ते संघर्ष तुला नष्ट करण्यासाठी नाही, ते संघर्ष तुझं आयुष्य उंचीवर नेण्यासाठी आहे. समुद्र शांत असेल तर नौका सुंदर दिसते, पण वादळातच कळतं की नौका किती मजबूत आहे. तू वा वादळातला नौका नायक आहेस. डगमगशील पण बुडणार नाहीस, भरकटशील पण हार मानणार नाहीस, कारण तुझ्या मागे मी उभा आहे, सभ्यतेचा नाही, पराक्रमाचा आशीर्वाद घेऊन. तुझं दुःख माझ्या दरबारात वाया जात नाही. तू कधी कधी म्हणतोस, स्वामी मी इतकं सहन करतोय पण फायदा काय? अगदी साधं सांगतो, तुझं कोणतंही दुःख वाया जात नाही. प्रत्येक वेदना, प्रत्येक अश्रू, प्रत्येक अपमान, प्रत्येक अपयश माझ्या दरबारात पुण्य बनून जमा होत असतं आणि त्या पुण्यापासूनच तुला योग्य वेळी योग्य यश, योग्य आनंद, योग्य नाती, योग्य मार्ग आणि योग्य संधी मिळतात. आज तू जे सहन करतोयस ते उद्या तू मिळणाऱ्या सुखाचं बीज आहे. काळजी करू नकोस, तुझं भवितव्य सुरक्षित आहे. तुझी भीती मी जाणतो. भविष्यात काय होईल, काम मिळेल का, घर शांत राहील का, आजार बरा होईल का, पैसे येतील का, समस्या सुटतील का? अरे भक्तांनो, मी आहे ना. तुम्ही नाव माझं घ्या, उर्वरित मार्ग मी तयार करीन. विश्वास ठेवा.
तुमच्या भविष्यावर अंधार कधीच कायम राहत नाही. अंधार येतो म्हणजे प्रकाशाचा मार्ग तयार होत असतो. जसं पहाट येण्यापूर्वी रात्र सर्वात गडद होते, तसंच मोठा बदल येण्यापूर्वी जीवन थोडं कठीण होतं. घाबरू नका, तुमची पहाट जवळ आहे. कधी कधी तुम्हाला आपल्या माणसाकडूनच त्रास मिळतो, अजाणतेपणे किंवा जाणून बुजून. तुम्ही विचारता, स्वामी माझेच लोक मला का समजून घेत नाहीत? कारण मी तुम्हाला एकटे सोडत नाहीये, मी तुम्हाला मजबूत बनवत आहे. ज्या नात्यांना तुमच्या आयुष्यात स्थान नाही त्यांना दूर करण्याची व्यवस्था मी स्वतः करतो. जे माणसे तुमच्या जीवनात राहायला हवी ती मी स्वतः तुमच्याकडे घेऊन येतो. कोणी दूर गेलं म्हणून रडू नका. मी कधीच रिकामी जागा सोडत नाही. मन शांत ठेव, कृपा आपोआप उतरेल. मन अस्थिर असेल तर कृपा उतरू शकत नाही. जसं तरंगणाऱ्या पाण्यात चंद्र दिसत नाही, तसंच व्याकुळ मनात माझं प्रतिबिंब दिसत नाही. मन शांत करा, क्रोध कमी करा, वाईट आठवणी सोडा, स्वतःला माफ करा, इतरांना माफ करा. ज्यांचं मन शांत त्यांच्यावर माझ्या कृपेचा वर्षाव सर्वप्रथम होतो. आर्थिक संकट माझी परीक्षा नव्हे, माझी तयारी आहे. तू जी पैशाची काळजी घेतो ना, ती मी समजतो. कधी कधी आर्थिक अडचण येते कारण मी तुला नव्या मार्गाकडे ढकलत असतो. तुला वाटतं हे का होतंय, पण मी म्हणतो मी तुझ्यासाठी काहीतरी मोठं तयार करतोय. नवीन काम, नवीन स्रोत, नवीन संधी. कधी अचानक बंद झालेलं दार मी अचानक उघडतो. काही अशक्य नाही जोवर माझं नाव तुझ्या श्वासात आहे. ज्यांनी हा संदेश श्रद्धेने ऐकला त्यांच्या घरात शांती नांदो, त्यांच्या मनातील वेदना दूर होत, त्यांच्या आयुष्यात नवे मार्ग खुलोत, त्यांना रोगमुक्ती लाभो, त्यांच्यावर स्वामी कृपेची सावली सतत राहो. तुम्ही जे शोधताय ते तुमच्यापर्यंत स्वामी स्वतः आणतील. भक्तांनो, आजपासून भीती सोडा, चिंता सोडा, शंका सोडा. स्मरण ठेवा, जिथे स्वामींचं नाव तिथे स्वामींचं संरक्षण, जिथे स्वामीवर श्रद्धा तिथे स्वामी सामर्थ्य. माझा एकच मंत्र जो तुमचं आयुष्य बदलून टाकेल, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र जपा, मी सदैव सोबत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा, कारण तुमच्या एका कमेंटमुळं आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि आम्ही आणखी चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो. त्यामुळं कमेंट नक्की करा, व्हिडिओला शेअर पण करा. धन्यवाद.